चंद्रपूरमध्ये उन्हाची लाट खूप गंभीर आहे आणि त्यामुळे अनेक विभागांनी महत्त्वाचे बदल केले आहेत, हे वाचून परिस्थितीची कल्पना येते. गोंडवाना विद्यापीठाने परीक्षा केंद्रांवर कूलर आणि थंड पाण्याची सोय करणे सक्तीचे केले. हा निर्णय विद्यार्थ्यांसाठी दिलासा देणारा होता. मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नसल्याचे वृत्त निराशाजनक आहे. शांताराम पोटदुखे विधी महाविद्यालय, खत्री महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, जनता महाविद्यालय आणि एफ ई एस महाविद्यालय यांसारख्या महत्त्वाच्या परीक्षा केंद्रांवर कूलरची व्यवस्था नसणे विद्यार्थ्यांसाठी नक्कीच त्रासदायक आहे. उष्णतेत परीक्षा देणे हे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी हानिकारक असू शकते आणि त्याचा परिणाम त्यांच्या परीक्षेच्या कामगिरीवरही होऊ शकतो. एकाच संस्थेच्या दोन महाविद्यालयांमध्ये असलेली तफावत अधिक आश्चर्यकारक आहे. सरदार पटेल महाविद्यालयात कूलरची सोय आहे, तर त्याच संस्थेच्या दुसऱ्या महाविद्यालयात ती नाही, हे दर्शवते की नियमांची अंमलबजावणी सर्व स्तरांवर समान प्रकारे होत नाहीये. गोंडवाना विद्यापीठाने या गंभीर बाबीची दखल घेणे आणि सिनेट सदस्यांच्या समितीमार्फत त्वरित कार्यवाही करणे अपेक्षित आहे. केवळ आदेश काढून उपयोग नाही, तर त्याची प्रभावी अंमलबजावणी होणेही तितकेच महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन परीक्षा केंद्रांवर तातडीने कूलर आणि थंड पाण्याची व्यवस्था करणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांना दिलासा मिळेल आणि ते शांतपणे परीक्षा देऊ शकतील.